तर नमस्कार नमस्कार मित्रांनो, आज खूप दिवसांनी तुमच्यासाठी एक व्लॉग घेऊन आले आहे. तर अ, आम्ही अरे तू ये ना माकडा, ये ना दया, दया ये ना, अरे ये ना. ते आज आम्ही सात जण म्हणजे कांतारा नांगो येण्या नांगो आपणा संस्कृतीवर पिक्चर आहे ते नांगवा लागायचे नांगो ना काय तर सांगो. त्याच्या पहिले आम्ही जरा टाइमपास करू ना, काय एखादं बेस्ट सीन हवे नाही तो शूट करून नामा टाकाय नसा काय ना, बरोबर का नाही?
जल्दी खोलना करम जले।
कुंडी लगाने को बोला, सालों ने ताला ही लगा दिया। कोई आकर ये ताला खोल सकता है क्या?
लगता है मालिक बुला रहे हैं।
मालिक ने कहा है कोई कितना भी चिल्लाए बहरे की तरह रहना।
कोई सुन रहा है?
महाराज घबराइए मत, कुछ नहीं।
जल्दी आके ताला खोलो, यहाँ पे मेरी जान जा रही है। जल्दी आओ झंडू, तुम्हारे पाँव पड़ता हूँ, मेरी चीखें नहीं सुनाई पड़ रही क्या इनको? बस आखिरी बार
मुझे इस उम्र में इन लोगों के साथ यहाँ सड़ने के लिए छोड़ दिया।
ताला खोल,
खोल जल्दी जल्दी खोल, घंटे का रक्षक है।
वो थोड़ा खेत में गए थे मालिक।
भागने के लिए साथ जाते हो क्या? वो मालिक ने कहा था जहाँ भी जाओ साथ में जाओ।
साथ जाने के लिए बोला था, एक दूसरे
कहाँ से कहाँ से पकड़ के लाइन पहनो।
खोल गया, खोल गया, खोलो जल्दी। मालिक आराम से, मेरी खोपड़ी निकाल। अब ताला बंद।
मैं, मैं डरने वाला नहीं हूँ, मेरे पास भी आ रही है।
डरिए मत आप, हम भी आपकी तरह इंसान ही हैं।
पुवन ते नांगनो म्हणजे एपिक अशी आता दुसरं नांगो ते समजेत का काय आहे तो ते नांगो तुमचे मी पोस्टर दाखवे हो काय. अरे नाही यो भाऊस माझो.
अरे तुम्ही काय लफडं करायचं हास काय?
नांगा पोस्टर नांगीच हो. बाराचो शो आहे, मस्त सीट आहोत आणि सीटवर आराम करावं आम्ही. बाराचो शो आहे तर आता कलेक वाजेल कलेक कलेक वाजे पंधरा पंधरा बाकी होय ते पंधरा बाकी ताव टाइमपास करो मस्त.
वीस मिनिट बाकी.
ते वीस मिनिट बाकी हातात तुम्ही व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा आता आणि तुम्ही नांगा व्हिडिओ.
हम्म, चालेल ते तुमच्या आता डायरेक्ट टॉकीज मध्ये घडी राहू. दोस्ता राहू यो मेन आहे पिक्चर म्हणजे टॉकीज लवर जास्ती करू पिक्चर येत यो थिएटर दे नांगे ना त्याच्याच बाजू माझं आहे ना काही जिंदगी में एकदा पण टॉकीज मध्ये जाय ना. आज आज पहिली वा- ते चालेल आज दुसरं आहे ना. आणि अरे हॅलो गाईज, तर आमचा नवीन एक मेंबर आलाय सातवा.
हॅलो गाईज, पण आलाच आलाच.
ते काय विकी विकी ऐक ना, एक्साइटमेंट काय आहे कांतारा टू ची?
आजवर एक रील पण नाही ना गेला आहे, साधा क्लिप क्लिप पण नाही ना गेला आहे.
मी- माझा पण सेम रील पण अय सेम याच्या जसा माझा पण, मी पण रील येत ना तर स्क्रॉल करायचा. म्हणजे काय सांगत सूर्यकांत
व्हिडिओ नका
टाकवत नाही सांग ना काय रिव्ह्यू त्यांचं होतं ते असा पिक्चराच्या बारे में.
कडक
आम्ही तिकीट टॉकीजच्या बाहेर आहोत ना पिक्चर म्हणजे राहू दे ना तू पण ये.
तिकीट आणि काढतो मी पिक्चर नाव यावं.
तिकीट तिकीटचे पैसे नाही आहे ना ते पिक्चराची मजा नाही असा वाटत मानतोय.
नांगला पण मला अजून अर्धाच वाटला पूर्ण नांगली तर अजून मजा येईल.
तिकीटचे पैसे देते ना.
तिकीटचे पैसे आहे नाही, पिक्चर तुमच्या पुढे पिक्चर ते नांग मिली तू हाय दया हाय आदमी पुढे हमने पिक्चर नांग मिली तर हजार मजा या फ्री मा.
अरे कांतारा टू म्हणजे शब्दच नाही रे नामपाय सांगू नाही काय तो पिक्चर काय आहे म्हणजे तुम्ही येऊन जाई नांगजा ना.
पिक्चर पण लो डेंजर ना फ्री मा रांगा मिली ते मजाच काय आला पिक्चर ते.
मग ते काय सांगाय आपणा जे जे आदिवासी माणूस आहात ना ताई जो एकदा पिक्चर नाही ना ते काय आपणाचा आहे ना ता समजेत म्हणजे तामा आखा तर नाही पण थोडाफार जो म्हणजे जो समजत हो ना विकी काय सांगत समजत का नाही आपणाचे ते काय काय संस्कृती काय म्हणजे आपणासाठी एकदम स्पेशल पिक्चर
आणि आदिवासी लोक एकदम काय तो समजेल थोडे रुपये दिले
दिल जिगरा अख्खा काढून देईन तरी कमी.
बनवणार. अडीचशे रुपये नाही पाचशे रुपयामध्ये तर तरी पिक्चर नाही तसं पिक्चर आहे ते. सांग विकी तू काय सांग मानलं ते म्हणजे क्वालिटी एक नंबर म्हणजे काही सोडीच नाही.
क्वालिटी नाही, एक एक फ्रेम वर सस्पेन्स आहे पिक्चर नांगा.
पिक्चर नांगा
नांगा आपल्या समाजासाठी आहे समाजासाठी.
आपला जे समाजासाठी
नक्कीच आपल्या समाजासाठी लोक खतरनाक पिक्चर आहे म्हणजे काही सांगूची गोट नाही रो ना. तू सांग ना काय पिक्चर.
काय ते खतरनाक आहे.
आदिवासी आदिवासी संस्कृती अशी दाखवणे ना जे आदिवासी माणूस आहेत त्यांना नांगवा लागेल नक्कीच म्हणजे हा हा आपणाचे देव जो दाखवणे आहात ना म्हणजे मानवच पण आम्हा जो पिक्चरामा दाखवणे जे आपली कचे लेवल आपणा पिक्चरामा म्हणजे साऊथच्या पिक्चरामा आपणाची संस्कृती दाखवते
आदिवासी ते नागवाच लागते. काय देव तो पण लगेच समजेल.
आपण कच्ची येऊ ते माहित पडेल.
म्हणजे काय आपणा तो लेवल काय आहे तो आम्हा पिक्चरामा नांगो मिलीन तो माझे ह्याच्यात मजा येऊन तुम्ही हे पिक्चर नांग जाते काय तुमले असा नाही वाटत का आम्हा काहीच नाही. तुम्ही प्रत्येक सीन ऍक्शन कॉमेडी ड्रामा म्हणजे इमोशन अजून तमा लव पण जे लास्टचे एंडिंग ते नांगजा नाही तर तुमचं ते ते डोले खुलेच राहू दे असं कसं करू नसा ते ना पोयर यावर काही पण नाही भरोसा करायचो.
एंडिंग मध्ये अलग सरप्राईज डेंजर आहे.
असं नाही चुकीचं जरा नाही तो.
पोयर यावर काही पण नाही भरोसा करायचो न तो कसा तो पिक्चर लागला तर तुमले समजेल काय सांगत आहे?
पहिले काय बोलत
खतरनाक असा तुम्ही म्हणजे एकदा नांगला ना
नाही, पण पिक्चर पिक्चर म्हणजे आदिवासी संस्कृती हाय
ते
आदिवासी संस्कृती डेंजर आहे.
सा हाय
आपल्या लोकात नांगवात लागेल.
कसं येऊ सांग ना कॅमेऱ्यात समोर.
नाही म्हणजे
जास्ती ते नाही, पण आपणाचे थोडे तरी माणूस नांगित ना तमाचे काहीतरी शिकव मिळत, म्हणजे शिकवते काय असं तामा
हा
दोनशे अडीचशे दोनशे तीनशे जात हवे कलेक्ट, पण
आहे ना. हा
समज
नांगा एकदा खर्च करा तुम्ही
हा
आदिवासीत म्हणजे शंभर टक्केतून समज तीस टक्के जरी नांगला ना तरी लोकांना समजल
थिएटर मा नांगा,
हा हा हा
समजल असा. पण नांगा असा तुम्ही या.
आपणा आपणाची संस्कृ माने ते काय आपणाची संस्कृती एक थिएटर मा नाव मिळत ते साऊथचे असं पिक्चर आहे ना.
पण थिएटर मा नांगा ना खतरनाक एक्सपिरियन्स आहे. म्हणजे मोबाईलवर तो नांगा
डबिंग मा पण असं आहे काय काय सोडणंच नाही काय आपण काय असं मिस्टेक काढू शकतो काय. खाली पिक्चरा मग एक स्लो मोशन नाही हो काय म्हणजे मग स्लो माझं ना जास्ती करू मग एडिट करे तर माझं स्लो मोशन आवडतो, पण मग पिक्चरा मग एक सीन सांगी खाली हिरो तो नाही एकूच सीन आहे ना स्लो मोशन नाही, लोक खतरनाक आहे ना.
एक स्लो मोशन आहे. एखादा ध्यान मा नाही पण लेकिन एक ध्यान
तुम्ही जे पिक्चर नाही ना समजेत काय यार, बिना स्लो मोशनचं पुरं पिक्चर खाली एक ते दोन सीन हा स्लो मोशन. पण असं पिक्चर काय काय सांगे नाही जास्ती पिक्चर तुम्ही नांगा विजय ते अजून टेन्शन मग अजून वरी काय पिक्चर काय अशी तो काय ते जास्ती काय नाही.
सस्पेन्स
जय आदिवासी, जय जोहार. पिक्चर आपणाच्यासाठी आहे तर तुम्ही नक्कीच नांगा.
नांगा पैसा खर्च करून नांगा एकदा थिएटर मा नांगा.